कारण आजच्या आईच्या हातामध्ये मोबाईल आला, आईचा दिवस सेल्फी घेण्यामध्ये जातो. सेल्फी आणि रील्स, रील्स बनवण्यामध्ये आईचा वेळ जातोय. असा मोबाईल धरते आई आणि असं वाकड तोंड करते बघा. चांगल्या तोंडाचं वाटलं कोणी करायला शिकवलं हे? कशाला देवानं चांगलं तोंड दिलं, वाकडं का तोंड करायचं बरं? हो, आजची आईचं लेकराकडे लक्ष नाही जातं, मोबाईलमध्ये लक्ष. आणि पोरांच्या बी हातामध्ये मोबाईल आलं. दहा पंधरा वर्षाचा पोरगा, त्याच्याकडे पंचवीस हजार रुपयाचा मोबाईल असते देतात. आयफोन आहे लेकराकडे, आयफोन. पोराला घालायला चेड्डी नाही, पण त्याच्याकडे आयफोन आहे. हो, आमच्या गावात एक पोरग आहे, खरंच दादांनो, घालायला त्याला कपडे नाही तर राहायला नीट घर नाही, आयफोन घेऊन काय करायचं काय तुम्हाला? घेऊच नका या मताचा मी नाही दादांनो. पण गोष्टी कशा असाव्या ऐका, ज्ञानाच्या गोष्टी जवळ असाव्या दादांनो. घरामध्ये पुस्तक असली पाहिजे दादांनो, घरामध्ये पुस्तक असलं पाहिजे, कारण त्याच्या घरामध्ये पुस्तक त्याचंच दादा या जगामध्ये आदर होत असतो. कारण जो माणूस पुस्तक वाचतो त्याचं मस्तक कोणापुढं नतमस्तक होत नसतं. कारण शिक्षण या वाघिणीचं दूध आहे दादा, आणि जो पितो तो गुरगरल्याशिवाय राहत नाही. म्हणून आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. का आमचे भगवान बाबा सांगायचे, दादा एक एकर एक पण एक तरी लेकर शिकव. का शिक्षणाचं महत्व दादा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सावित्रीदेवी फुले, हो क्रांती सूर्य ज्योती महात्मा ज्योतिबा फुले, शिक्षणाची ज्ञानगंगा घराघरामध्ये पोहोचले जातात. म्हणून पोरांना चांगलं शिकवा, ज्ञान द्या बरं का महिला मंडळ.